नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं वृषालीज आर्ट या माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. आज आहे angaraki sankashti. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. तर आता आपण करणार आहोत खिचडी. त्याच्यासाठी आधी कूट करून घेऊया, शेंगदाणे भाजून घेऊया आणि मग खिचडीला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे. तर शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता ते मिक्सरला लावून आपण त्याचं कूट करणार आहोत. कढई तापत ठेवली. आता त्यामध्ये घालूया तूप. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप कमी जास्त घालू शकता किंवा मग तुम्ही तेलाची पण फोडणी याच्यामध्ये करू शकता. मी तुपाची करते, मला तेलापेक्षा तुपातली आवडते खिचडी खायला. वाटलं तर नंतर आणि सोडू शकतो आपण त्याच्यात तूप. त्यानंतर घालणार आहोत जिरं. तूप आपलं छान असं मेल्ट झालेलं आहे, आता गरम झालेलं आहे तूप. आता त्यामध्ये घालणार आहोत जिरं. जरासं घालूया जिरं, चांगलं फुलू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर माझ्याकडे आज कढीपत्ता आहे, जरासा कढीपत्त्याची फोडणी देणार आहे आणि मग त्याच्यात घालणार आहोत मिरच्या. आपण अशा चांगल्या जरा परतून घ्यायच्या आहेत मिरच्या आपल्याला. मिरच्या तडतडल्या आहेत. आता आपण घालणार आहोत हा सगळा मिक्स केलेला साबुदाणा, म्हणजे त्याच्यात कूट, साखर आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेतलं होतं. आता हे चांगलं आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त कूट हवं असेल तर तुम्ही घालू शकता. मला एवढं कूट पुरेसं आहे खिचडीला, त्यामुळे मी अजून ॲड करत नाही आहे ह्याच्यात. आत्ताच वास चांगला येतोय खिचडीचा. मला जरासं अजून ह्याच्यात तूप आहे हवं आहे असं वाटणार आहे, म्हणजे वाटतंय की अजून जरा तूप ह्याला पाहिजे, त्यामुळे मी अजून जरासं तूप घालतीये. एकाच साईडला पडलं असो.
तर ते असं परत मिक्स करून घेऊया, परतत राहूया, म्हणजे खिचडी खाली लागणार नाही आपली. अशी आपली खिचडी आपण परतलेली आहे. आता एक वाफ काढून द्यायची ह्याला, म्हणजे खिचडी चांगली होते. तर हे त्याच्यावर आपण ठेवणार आहे आता झाकण वाफ काढण्यासाठी. हे इथे असं वाफ आलेली आहे आणि अशा रीतीने खिचडी तयार झालेली आहे. जास्त वेळ नाही लागत खिचडीला. तर दुपारी ना अशा खिडकीमध्ये आमच्या चिमण्या येऊन बसल्या होत्या. त्यांना तांदूळ घातले होते खायला. ते खाऊन मस्तपैकी असा चिवचिवाट सुरू होता त्यांचा. मी लांबून शूट घेत होते, जवळ गेले आणि तेवढ्यात पावसाची सर आली, त्यामुळे त्या चिमण्या उडून गेल्या. वीरा असती जागी तर तिला बघून मजा आली असती. वीरा झोपलेली त्यामुळे तिला उठवलं नव्हतं. चिमण्यांचा असा चिवचिवाट बघितल्यावर छान वाटलं. उद्या ह्यांच्यासाठी नक्की पाणी ठेवेन मी तिथे खिडकीमध्ये प्यायला. तुम्हाला असं चिमण्या बघून बरं वाटतं का आणि चिवचिवाट ऐकून बरं वाटतं का, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर दुपारीच मी इथे सारण करून घेतलं होतं. त्याच्यासाठी नारळ किसून घेतला होता, खोवून घेतला होता आणि गूळ चिरून घेतला होता. तर इकडे पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तूप घातलं आहे. तूप घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये नारळ घातला, तो जरासा परतून घेतला आणि मग त्याच्यामध्ये गूळ घातला. इथे मी काही काही वेळेला सरिताज किचनचे व्हिडिओ बघते, त्यामुळे त्यांच्या मापाने प्रमाणाने घालायचा प्रयत्न करत होते. तर 2 वाटी खोबरं होतं आणि 1 वाटीच्या वर जरासा गूळ घातला. जरा मला गोड जास्ती आवडतं त्यामुळे जास्तीच घातला. आणि इकडे आपला हा असं सारण तयार झालेला आहे. छानपैकी असं मस्त गूळ विरघळला होता, शिजलं होतं ते चांगलं, त्यामुळे ते असं चांगलं लागत होतं, दिसत होतं छान. हे असं सारण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही कसं करता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आज आहे angaraki sankashti, त्यामुळे मी आणि वीरा आम्ही दोघी निघालोय आता आमच्या इथल्या गणपतीच्या देवळामध्ये. चला तर मग बघूया, गणपतीच्या देवळात जाऊन दर्शन घेऊन येऊया आणि मग बाकी उरलेला स्वयंपाकाला चालू करूया. आम्ही जातोय आता गणपतीच्या देवळात. देवळात अशी सजावट केली होती आज, लाइटिंग केलं होतं आणि गर्दी पण भरपूर होती. तर आता मी बटाट्याची भाजी करत ठेवलेली आहे. आता मी वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे. चून माझी ऑलरेडी रेडी आहे. चून म्हणजे सारण. इकडे आमच्या सासरी त्याला चून म्हणतात, माहेरी सारण म्हणतो आम्ही, खोबऱ्याचं सारण. ते तयार आहे. कुकर झाला किंवा भाजी झाली की एका साईडला मी उकड काढून घेईन आणि मग तुमच्याशी मोदकाची रेसिपी शेअर करेन.
तर इथे मी तांदूळ निवडून घेत आहे, डाळ घेतलेली आहे. तांदळामध्ये ना मध्ये मुंग्या झाल्या होत्या, त्यामुळे लवंग घातली होती, ती काढत आहे बाजूला.
तर आता मी कुकर लावलाय, एकीकडे भाजी शिजतीये, ते होईपर्यंत मी वरणाचं वाटप लावून घेते आणि मग हळूहळू करत करत तुमच्याशी बोलते. तर कुकर झालेला आहे, बटाट्याची भाजी पण झालेली आहे. आता करूयात आपण मोदकासाठी उकड. तर मी इथे ह्या ग्लासाने 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या मापानुसार पाणी ठेवू शकता. तर मी हा पेला घेतला आहे. काही काही जण 2 वाटी म्हणजे बाऊल 2 वाटी आणि 2 वाटी पीठ असं सेम प्रमाणात घेतात. मी माझ्या अंदाजाप्रमाणे ह्यानं घेतले. आणि त्याच्यानंतर पाणी जरासं उकळत आलं, त्याच्यात तूप मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यात आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. बघूया, आज मी पहिल्यांदा शूट करते प्रॉपर रेसिपी, प्रॉपर असं नाही पण रेसिपी शूट करायचा प्रयत्न करते मी. मी पण बघून बघूनच शिकलेली आहे. आता सध्या स्वयंपाक पूर्ण करायची गडबड असल्यामुळे बाकीचा पसारा आहे तसाच आहे, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आपण रेसिपी बघूया होते का व्यवस्थित ते. तुम्ही माझ्या बरोबर राहा. ही अशी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून मग ती वाफेवर जराशी शिजू द्यायची.
तुम्ही कसे मोदक करायला शिकलात? तुम्हाला आईनं शिकवलं, तुमच्या सासूबाईंनी शिकवलं, कोणी शिकवले तुम्हाला मोदक करायला? ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कशा प्रकारे तुम्ही मोदक करता ते सुद्धा सांगा. माझी पद्धत काही चुकत असेल तर ते सुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे माझ्यात सुधारणा होईल. आणि अशा रीतीने ही उकड तयार आहे. इकडे स्टीमरमध्ये पाणी घालून लिंबू घालून तो गरम करत ठेवला आहे. वरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं चांगलं आणि अशा रीतीने स्टीमर गरम करत ठेवला आहे.
तर मी ना सरिताज किचनचा जो व्हिडिओ होता तो बघितला होता. गरम गरम उकड कशी हे करायची असं त्यांनी म्हणजे मळायची सांगितलं. त्यांची आयडिया वापरून स्टीमर आहे त्यांना आधी मी स्मॅश करून घेते, स्मॅशर आहे त्यांना आधी स्मॅश करून घेते. हे जे मोदकाची उकड आहे किंवा हे मोदकाचं जे पीठ आहे चांगलं मळून घ्यायचं. आपण भाकरी करतो तसं ते मळून घ्यायचं, असं मी आज परत एकदा शिकले. आणि मला एक आठवण अशी आज सांगायची आहे तुम्हाला की आता विरा जशी बसली आहे ना माझ्या पुढ्यात, तशी माझी आई मोदक करताना माझी धाकटी बहीण म्हणजे माझी वेदिका, आमची वेदिका बसायची तिच्या पुढ्यात आणि तो कच्चाच मोदक तिला खायला हवा असायचा, इतका तिला तो मोदक आवडायचा. हे बाळ आता आमचं ना बाप्पा झालंय आणि तिला मी आता जरासं सारण खायला दिलंय, कारण तिला पाहिजे झालंय, ते आवडलं. एरवी तिला खा म्हणून दिलं तर ती खात नाही, पण आता तिला सारण दिलेलं आहे, ती खातीये आणि मला मदत करतीये. बघू, पहिले 2 तरी चांगले झालेत. हा तिसरा मोदक मी आता करायला घेतीये.
आणि इकडे वीरा ना कच्चं पीठ खाते. तिला खाऊ नको म्हणून सांगितलंय पण ऐकतच नाही आहेत बाई. ही अशी पारी करून घेतली. त्याच्यानंतर ह्या अशा कण्या पाकळ्या. तुम्ही मोदक करायला कधी शिकलात? मी मोदक करायला लग्नानंतरच शिकले. मोस्ट ऑफ the स्वयंपाक जो काही असेल तो सगळा मी लग्नानंतरच शिकले करायला. लग्नाआधी आई माझी मला काही करू द्यायची नाही, आईच करायची. हा, असे काहीतरी पदार्थ, दाबेली किंवा पावभाजी किंवा असे काहीतरी पदार्थ मी घरात करायचे, पण स्वयंपाक पूर्ण असा मी लग्नानंतरच केला पहिल्यांदा. तुम्ही मोदक कधी शिकलात? आणि हे मोदक आत्ता आत्ता जमायला लागलेत. 5 वर्ष झाली लग्नाला, पण परफेक्शन यायला वेळ लागतोच शेवटी. तर हा असा मोदक तयार झालेला आहे.
तर पहिले असे 11 मोदकच तेवढे मी ठेवले होते, नंतर बाकीचे करत होते हळूहळू. असं झाकण ठेवलं होतं त्याच्यावर आणि मग ते स्टीम करायला ठेवून दिले होते एक 15 मिनटं. पहिला घाणा झाल्यानंतर हा दुसरा घाणा मी लावून घेतलेला आहे. यावेळी ना माझं पीठ जरासं उरलं, चून सारण कमी पडलं मला, त्यामुळे मला पुढच्या ह्याच्यात वाढवावं लागणार आहे ते. हे असे नंतरचे मोदक तयार झालेले आहेत. आणि
अजून जरा 5 मिनटं ठेवते. मोदक तयार झालेत. इकडे वरण होतंय, भाजी मगाशीच झाली आहे, भात कुकरमध्ये आहे.
हे असं नैवेद्याचं पान वाढून तयार आहे. आणि मग नंतर देवाजवळ नैवेद्य दाखवला, आरती केली आणि मग आम्ही जेवलो.
तर आता सगळं काम आवरलेलं आहे. मनासारखे आज मोदक करून झाले, बाप्पाला नैवेद्य दाखवला, आम्ही जेवलो सगळे आणि आता निवांत झोप, कारण आजचा दिवस संपलेला आहे. उद्या भेटूया. उद्याच्या व्लॉगमध्ये काय काय होतंय ते बघूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, काही सजेशन असतील तर त्यासुद्धा नक्की सांगा. मी त्यानुसार माझ्यामध्ये बदल करण्याचा नक्की प्रयत्न करीन.